तर मीटिंग झाल्यावर बाईट करू. फोटो काढले तरी द्या. हो, एकच मिनिट चालू.
फोन करून
फोटो काढ, फोटो फोटो काढला. हो. सर, थोडा thank you. बंद बंद करून. फोटो काढले तरी द्या. हो, एकच मिनिट चालू.
फोन करून.
फोटो काढ, फोटो फोटो काढला. सर, थोडा. सर, मीटिंग झाल्यावर बाईट करू.
जे दोन लाख अनधिकृत घुसखोर बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय नागरिकत्व म्हणजे जन्म प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा आता घोटाळा आता उघडकीस आला आहे. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आज मी नागपूर, यवतमाळ व अकोलाचा आता माझा दौरा आहे. यात असं लक्षात आलं आहे की हा जो कायदा आहे उशिरा जन्म प्रमाणपत्र, तो आधीपासून आहे, एकोणसत्तर पासून आहे. आतापर्यंत मॅजिस्ट्रेट न्यायालय याचे आदेश द्यायचे तर पंचवीस पन्नास एकेका वर्षात आदेश यायचे. अचानक या वर्षी जो तहसीलदारला अधिकार मिळाले तर आधी पूर्ण Maharashtra त पाच हजार चार हजार असे आदेश यायचे. दोन हजार चोवीसमध्ये दोन लाख लोकांनी अर्ज केले, दोन टक्के फेटाळण्यात आले, एक लाख सात हजारना सर्टिफिकेट दिले, बाकी त्र्याण्णव हजारना देण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात होती. यात यवतमाळचं जर बोलायचं झालं तर पुसदमध्ये दोन हजार लोकांनी अर्ज केला आहे. त्याच पद्धतीने यवतमाळ शहरात तेराशे बासष्ट, दारव्हा अठराशे बावन्न, कळंब अकराशे अठरा, एकंदर अकरा हजार आठशे चौसष्ट लोकांनी अर्ज केलेले आहे. आता Maharashtra सरकार मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आहे आणि जोपर्यंत सगळी चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत एकालाही नवीन जन्म प्रमाणपत्र दिले जाणार नाही.
तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्ष, सत्तर वर्षाची माणसं अर्ज करतायत, बोगस कागदपत्र जोडतायत, तर सगळ्यांची चौकशी केली जाणार आणि ज्यांनी खोटे शपथपत्र केले आहेत, ज्यांनी बोगस पुरावे दिलेत, या सगळ्यांवर फौजदारी कारवाई होणार.
सर, अधिकारी सुद्धा दोषी आहे का?
काल मालेगावचे तहसीलदार आणि नायब तहसीलदार दोघांना निलंबित करण्यात आले आहे. आणखीन दोन ठिकाणचा तहसीलदाराची चौकशी सुरू आहे. अधिकारी काही ठिकाणी अनवधानाने, काही ठिकाणी ते स्वतः या, कारण या मास्टर प्लान आहे. अचानक दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा निवडणुकीच्या काळात हजारो अर्ज आले. या दोन लाख पैकी एक लाख ऐंशी हजार हे जुलै दोन हजार चोवीस नंतर आले. म्हणजे काही पॉलिटिशियन आहेत, काय अतिरेकी संघटनेचे नेते आणि पश्चिम बंगाल बांगलादेश सीमेवरचे दोन एजंट. एटीएसनी याची चौकशी करावी अशी आमची मागणी आहे. मी एटीएसची चौकशी बातचीत पण केली आहे. मुख्यमंत्री त्या संबंधात निर्णय घेणार.
सर, ज्या पद्धतीनं अचल
जे नावं वाचली मोठी सगळीकडे हेच आहे, इथे पण तेच आहे. Maharashtra त त्यांनी चाळीस शहरं निवडली, मुंबई नाही. मुंबईमध्ये एक हजार अर्ज अर्ज पण नाही आले, पुण्यात पण हजार पण नाही आले, नाशिक पण नाही, नागपूर पण नाही. त्याच्या नंतरची शहरं निवडली. चाळीस एक शहरात एक हजार पेक्षा जास्त आणि अर्धा डझन शहरात पाच पाच हजार. आता संभाजीनगर पूर्ण जिल्ह्यात एकंदर दहा हजार अर्ज, त्यातनं पाच हजार एकट्या सिल्लोडमध्ये, मग नऊ तालुके त्यातनं एक सिल्लोड एवढा आहे. जे दाखले घेण्यात आले किंवा अहवाल घेण्यात आले ते काय घेण्यात आले? हा माणूस अमीर खिमजी आहे का, अमीन पटेल आहे का, सिराज मोहम्मद आहे का, त्याचे हे सगळे दाखले आहेत. तर हा सिराज मोहम्मद आहे, लक्षात आलं का? परंतु मुद्दा हा आहे की हा पन्नास वर्षापूर्वी इथे यवतमाळमध्ये जन्माला आला आहे की नाही त्याचा एक पण पुरावा पूर्ण Maharashtra त घेण्यात आलेला नाही. म्हणून जबाबदारी जी येते त्या अधिकाऱ्यांवर आणि कट कारस्थान करणाऱ्या, आपल्याला बांगलादेशींना परत पाठवायचे आहेत. मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे की या दोन लाख लोकांचं इन्व्हेस्टिगेशन व्हायला हवे. आज योगायोगाने मंत्री संजय राठोड पण उपस्थित होते, त्यांनी पण जिल्हाधिकारी आणि बाकी जे होते अधिकारी त्यांना सांगितलं आहे की राज्य सरकारचा हा निर्णय आहे. मला आशा आहे की पुढच्या पंधरा दिवसात यवतमाळमध्ये जे इथे दहा अकरा हजार अर्ज आले त्याची चौकशी सुरू.
सर, राजकीय पुढाऱ्यांकडून.
उदाहरण दिली की अमरावतीमध्ये तिथले खासदार वानखडे, तिथे मालेगावमध्ये तिथल्या शोभा बच्चाव, हे किरीट सोमय्या वेडा आहे, पागल आहे, तो फक्त वोट जिहादच बोलतोय. पण हे सगळं तुम्ही करायला लावलं, देश विकायला निघाला ना. हे तर देशाची सुरक्षेशी खेळतायत. या बांगलादेशीमध्ये काही आतंकवादी पण घुसू शकतात. धन्यवाद.
सर सर
पण पंधरा हजार अर्ज, अकोला शहरात पाच हजार अर्ज, तर हे रॅकेट आहे. आणि या सगळ्यांमध्ये नव्याण्णव टक्के हे बांगलादेशी मुस्लिम, रोहिंग्या मुस्लिम.
गेली दहा वर्ष झाले केंद्रात.
आपल्याला पुन्हा एकदा स्पष्ट करतो की हे जे आहे, हा जो कायदा आहे, जो भारतीय आहे, तो या देशाचा नागरिक आहे, पण त्यावेळेला तो जन्मप्रमाण घेऊ शकला नाही. हा कायदा एकोणीसशे एकोणसत्तर पासून आहे. आधी मॅजिस्ट्रेटकडे अधिकार होते, आता तहसीलदारने दिले. तर या कायद्याचा दुरुपयोग करण्याचा हे कटकारस्थान आहे. बांगलादेशी येतात ते तर गेली वीस वर्ष येतात, पण या कायद्याच्या अंतर्गत जो भारतीयांसाठीच आहेत आणि याचं समर्थन कोणी केलं? सगळीकडे मी गेलो अमरावतीला, कोणी विरोध केला? अमरावतीचा खासदारांनी. मी गेलो मालेगाव, कोणी विरोध केला? मालेगावचा खासदारांनी. तर हे सगळे वोट बँक, वोट जिहाद पार्ट टू, त्यामुळे उद्धव ठाकरे सेना आणि काँग्रेस एकत्रित येऊन हे सगळं कटकारस्थान चालू आहे.
सर, एक प्रश्न होता. नेमकं त्याच्या टीकेला तुम्ही उत्तर द्या.
आता मी काय उत्तर द्यायचं, एकटा लढणार ह्याचा उत्तर शरद पवारांनी द्यावं, राहुल गांधींनी द्यावं. आणि दुसरी गोष्ट आहे, त्यांनी एकट्याने लढलं काय आणि तिघांनी मिळून लढलं काय? आता तिघे मिळून लढले तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी फक्त अठ्ठेचाळीस झाले. आता हे जे सगळं चाललंय ना, स्टंटबाजी किंवा आरडाओरड, शिवीगाळ, हे त्यांचं अस्तित्व आहे हे भासवण्यासाठीची धडपड आहे.